तर नमस्कार शेतकरी मंडळी, आपण आलेलो आहे डाळिंबच्या बगीच्यामध्ये. तर आम्ही बऱ्याच बगीच्यात गेलेलो आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आम्हाला उपस्थित केला शेतकऱ्यांनी की सर, आता पाण्याचं नियोजन आम्ही कशा प्रकारे करायला पाहिजे? आता टेम्परेचर वाढतं आहे, मार्च ओलांडत आहे समजा आता, तर पाण्याचं नियोजन कशा प्रकारे व्हायला पाहिजे? आपण तर सरांसोबत त्या विषयी.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान. पाण्याचं नियोजन जर करायचं असेल तर कुण्या साहेबाला किंवा कुण्या तुमच्या तज्ज्ञाला विचारल्यापेक्षा तुमच्या झाडाची अवस्था, पानाची कॅनोपी आणि फळाच्या याच्यानुसार पाण्याचं नियोजन ठोकताळ्यानं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पाण्याचं अतिरिक्त बाष्पीभवन थांबण्यासाठी जसं भाऊने आता इथं खाली आच्छादन केलेलं आहे ऊसाच्या पाटलाचं, तसे आच्छादन करून तुम्ही 30 ते 40% तुमचं पाण्याचं बाष्पीभवन थांबवू शकता. त्याच्यानंतर पाण्याचं ठोकताळे करण्यासाठी जे काही मापक येतात, पण तेवढे मापक शेतामध्ये बसवण्यासारखे खर्च आपल्या शेतकऱ्याकडे किंवा तेवढे कॅपेबल आपल्या मराठवाड्यातले शेतकरी नाही आहे. त्याच्यामुळे साध्या मानानं पाण्याचं जर नियोजन करायचं असेल तर ह्या पाकळीकडे जर निरीक्षण केलं, ही पाकळी जर तुम्हाला मलूल वाटत असेल तर त्या हिशोबाने तुम्ही बागेचं पाणी तुम्हाला असं वाटतं कमी आहे किंवा निघणारी कळी असेल, पानाची झाडाची ग्रोथ असेल किंवा पानाचे झाड बगीच्यामध्ये आल्यानंतर झाड तुम्हाला लगेच सांगतं की मला पाणी कमी आहे किंवा मला अन्नद्रव्याची कमतरता आहे. कारण रोज जो जो शेतकरी बागेत हिंडतो त्याला बाग बघितलं बघितलं लक्षात येऊन जातं. तर हे पाणी देताना पाणी जर तुम्ही जेव्हा तुम्हाला कळी सुकलेली वाटायला लागली, पाकळी सुकलेली वाटायला लागली, त्यावेळेस तुम्ही पाण्याचं नियोजन थोडंसं स्टेप बाय स्टेप वाढू शकता. जसं तुम्ही बाहेरून एकंदरीत गणगण करून आले, थोडंसं प्रवास करून आले आणि अचानक आल्यानंतर ज्या दिवस तुम्ही गचकन पाणी जर पिले तर तुम्हाला सुद्धा डसडस होतं. त्याच प्रकारे तुम्ही बागेचं पाणी वाढताना सुद्धा ज्यावेळेस पाणी कमी असेल तर स्लोली स्लोली 15-15 मिनटं प्रत्येक पाण्यामध्ये वाढवत वाढवत पाणी वाढवू शकता. किंवा कमी जरी करत असेल, ढगा आले, वातावरण गडगड करते, विजाचा कडकडाट होतोय, अशा वातावरणात तुम्ही झाड हवेतून नायट्रोजन घेतं, त्या टायमामध्ये ज्यावेळेस पाणी कमी करायचं असेल त्यावेळेस पाणी कमी करताना सुद्धा 15-15 मिनिटांनाच कमी करायचं आणि वाढवताना सुद्धा 15-15 मिनिटाच वाढवायचं. आणि आणखी याच्यापेक्षा एक पाणी देण्याची एक पद्धत आहे, ती म्हणजे दोन झाडाच्या मध्ये 1 ते 2 ते 2.5 फुटाचा चर खोदतात लोक आणि ती त्या मुळाच्या कक्षेत पाणी किती खोल जातं त्यानुसार एक नियोजन केलं जातं. आणि तिसरं पाण्याचं नियोजन हे जमिनीवर असतं. एखादी जमीन थोडी आता मध्यम पोयट्याची असेल तिथं पाणी थोडंसं कमी पण लागेल आणि एखादी जमीन जर खूप पांढरी असेल किंवा हलक्या व्यवसायाची असेल तशा ठिकाणी पण तुम्ही जमिनीचा पोत बघून पाण्याचं नियोजन करू शकता. धन्यवाद. हे किती?